Savner Kalmeshwar उपविभागातील सुमारे 76 गावांसाठी पोलीस पाटील पदाची आरक्षण प्रक्रिया Savner तहसील कार्यालयाच्या आवारात उपविभागीय अधिकारी अतुल म्हेत्रे, Savnerचे तहसीलदार प्रताप वाघमारे, कळमेश्वर तहसीलदार रोशन मकवणे, Savner पंचायत समिती सभापती अरुणाताई शिंदे, पंचायत समिती सदस्य गोविंद ठाकरे, दोन्ही तालुक्यातील सर्व गावचे सरपंच व सामाजिक कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत कुमारी रुणाक्षी आणि श्रेया या चिमुकल्या मुलींच्या हस्ते पार पडली, ज्यामध्ये Savner व कळमेश्वर तहसील गावातील पोलीस पाटलांचे आरक्षण घोषित करण्यात आले. हे आरक्षण ईश्वर चिठ्ठीने निश्चित करण्यात आले होते. Savner तहसीलच्या प्रांगणात उपविभागीय अधिकारी अतुल म्हात्रेंनी पूर्ण केलेल्या या आरक्षण प्रक्रियेला Savnerचे तहसीलदार प्रताप वाघमारे, कळमेश्वरच्या तहसीलदार रोशन मकवाने, नायब तहसीलदार संदीप डाबेराव, विजय कोहळे, नाझर अमोल कोरणे, सरपंच अमोल डवरे, सोनू रावसाहेब सोबत सर्व गावातील सरपंच उपस्थित होते. ही आरक्षण प्रक्रिया पारदर्शकतेने पूर्ण होण्यासाठी पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, गावातील सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार बांधव यांची प्रमुख यावेळी उपस्थिती होती. हे विशेष. पियुष झिंजुवाडिया, Vidarbha news, Savner.